मिरजेत काँग्रेस अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमदार डॉक्टर वजाहतभाई मिर्झा यांची भेट, पदाधिकारी कार्यकर्ते यांची परिसंवाद बैठक संपन्न. मीरासाहेब दर्गा येथे गलेफ अर्पण करून आशीर्वाद घेतला. औरंगाबाद वक्फ बोर्डाचे अध्यक्ष आणि काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष आमदार डॉक्टर वजाहतभाई मिर्झा यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरज गेस्ट हाऊस येथे परिसंवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक जिल्ह्याचे युवा नेते जितेश भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी अल्पसंख्याक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस वसीम रोहिले, प्रदेश उपाध्यक्ष शकीर तांबोळी, ॲडव्होकेट जुने माजी नगर सेवक अय्याजभाई नायकवाडी, तोफिक कोतवाल, मौलाना जुबेर बेपारी, मेहबूब अली मनेर, बहुत सारे मान्यवर, माजी नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जमियत उलमा हिंदीचे पदाधिकारी उपस्थित होते. मीरासाहेब दर्ग्याचे उरूस असल्याने आमदार डॉक्टर वजाहतभाई मिर्झा यांनी भेट देऊन गलेफ अर्पण करून आशीर्वाद घेतला. या परिसरात बैठकीमध्ये आगामी निवडणुकीचे पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी संवाद साधून SANGLI लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रणनीती तयार करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Miraj.